नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी यावर आधारित आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मागील आठवड्यामध्ये ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. चला, अलीकडेच भारताच्या निवडणूक आयोगाने मेरा पहला वोट देश के लिए मोहीम कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेली आहे? आणि या प्रश्नाचं जर अचूक उत्तर बघितलं तर ते आहे पर्याय क्रमांक ए, शिक्षण मंत्रालय हे याचं उत्तर असणार आहे. आणि बघा, शिक्षण मंत्रालयाने अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते सहा मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत तरुणांना निवडणूक प्रक्रियेत सहभागी करून घेण्याच्या आणि प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने मेरा पहला वोट देश के लिए हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. यू जी सीचे अध्यक्ष एम जगदेश कुमार यांनी प्रथमच मतदारांना प्रेरित करण्यासाठी आणि सर्व मतदारांना एकत्रित करण्यासाठी एक कॉल जारी केला आणि सर्वांना मोहिमेला पाठिंबा देण्याचं आवाहन केलेलं आहे. या देशव्यापी उपक्रमात भारतीय निवडणूक आयोगाच्या सहकार्याने तरुणांमध्ये निवडणूक जागरूकता वाढवण्याचा, निवडणुकीत सार्वत्रिक प्रबुद्ध सहभाग वाढवण्याचा हा उपक्रम प्रयत्न करत असतो. तर याच्या पुढील प्रश्न बघा. अलीकडेच बातम्यांमध्ये पाहिलेले कुलशेखरपट्टिनम स्पेसपोर्ट कोणत्या राज्यामध्ये आहे? आणि याचे जर पर्याय बघितले तर या चार पर्यायापैकी पर्याय क्रमांक बी हे याचं अचूक उत्तर आहे. पर्याय क्रमांक बी हे याचं अचूक उत्तर आहे. तर कुलशेखरपट्टिनम स्पेसपोर्ट हे आपल्याला तामिळनाडू या राज्यामध्ये स्थित आहे. तर बघा, सतीश धवन स्पेस सेंटर नंतरचे हे दुसरे स्पेस आहे. तर दोन हजार तीनशे पन्नास एकरमध्ये कुलशेखरपट्टिनम स्पेसपोर्ट हे पसरलेले आहे आणि या स्पेस सेंटरमध्ये लॉन्च पॅड आहे. त्याचप्रमाणे रॉकेट एकत्रीकरणासह अजून पस्तीस क्षेत्रांचा या स्पेस सेंटरमध्ये समावेश होतो. याच्या पुढील प्रश्न पाहूयात. बघा, अलीकडेच डेंग्यू तापाच्या वाढत्या प्रकरणामुळे कोणत्या दक्षिण अमेरिकन देशाने आरोग्य आणीबाणी घोषित केलेली आहे? तर बघा, डेंग्यू हा तापामुळे दक्षिण अमेरिकेमधील कोणत्या देशानं आणीबाणी घोषित केलेली आहे? तर याचं जे अचूक उत्तर आहे हे पर्याय क्रमांक बी हे पेरू असणार आहे. म्हणजे बघा, डेंग्यू तापाच्यामुळं पेरू या देशामध्ये काय केलेलं आहे तर आरोग्याची जी आणीबाणी आहे ही घोषित केलेली आहे.
बघा, डेंग्यू झपाट्याने वाढ झाल्यामुळे पेरू सरकारने काय केलेलं आहे तर पंचवीस पैकी वीस प्रदेशामध्ये आपत्कालीन स्थिती जाहीर केलेली आहे. सीझर वास्क्वेज यांनी एल निनोच्या प्रभावामुळे हा डेंग्यूचा प्रसार हा झालेला आहे, ज्यामुळे दोन हजार तेवीसपासून उच्च तापमान म्हणजे अधिक तापमान आणि अति जास्त प्रमाणामध्ये वृष्टीमुळं या डासांची पैदास झालेली आहे. आणि या घोषणेमुळं जे काही भाग आहे या बाधित भागामध्ये आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये निधीचं हस्तांतरण हे जलद गतीनं होण्यासाठी आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांची लवकर तैनात व्हावे या उद्देशानं ही आणीबाणी जाहीर केलेली आहे. बघा, याच्या पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच National Institute of Ayurveda N I A ने आयुर्वेद आणि थाई पारंपरिक औषधांना प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या देशाशी करार केलेला आहे? बघा, नेदरलँड या देशाशी करार केलेला आहे. तर बघा, भारतीय National Institute of Ayurveda N I एने फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये थाई पारंपरिक आणि पर्यायी औषध विभाग थायलंडसोबत सामंजस्य करार म्हणजे एम ओ you वर स्वाक्षरी केलेली आहे. ही स्वाक्षरी कधी झालेली आहे तर फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये झालेली आहे. हा सामंजस्य करार आयुर्वेद आणि थाई पारंपरिक औषधामध्ये शैक्षणिक सहकार्यासाठी झालेला आहे. एन I एचे मलेशिया आणि कोरियासारख्या देशातील इतर विद्यापीठे, संस्था आणि संस्थांशीही सहकार्य यांचे आहे. तिकडच्याच बातम्यामध्ये दिसलेला बायोट्रिक म्हणजे काय तर बघा, बायोट्रिक म्हणजे काय तर याचा जे पर्याय ए आहे हे याचं उत्तर आहे. बायोट्रिक म्हणजेच कचरा व्यवस्थापन आणि तंत्रज्ञान यावर आधारित हा बायोट्रिक प्रोग्राम आहे. कचरा व्यवस्थापन आणि तंत्रज्ञान यावर आधारित हा प्रोग्राम आहे. घरातील जे काही वायू प्रदूषणाचा मुकाबला करण्यासाठी, मातीचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि ग्रामीण भागातील स्वच्छ ऊर्जा निर्माण करण्यासाठी पायरोलिसिसचा वापर करते. सामुदायिक स्तरावर कार्य करत ते स्थानिक पातळीवर निर्माण होणाऱ्या कचऱ्याचा वापर करते. जैव तेल, शिंगास आणि बायोचार खत तयार करण्यासाठी सुद्धा या बायोट्रिक या पद्धतीचा वापर केलेला जातो. ही उत्पादने केवळ आरोग्यासाठीच, जीवन जगण्यासाठीच योगदान देत नाहीत, तर त्यानंतरच्या चक्रांना ऊर्जा देऊन आणि स्थानिक घरे, व्यवसायांना अतिरिक्त वीज पुरवठा करून टिकाऊपणा देखील सुनिश्चित करतात. स्वच्छ जळणारे जैवतेल घरगुती स्वयंपाकासाठी हिरवा पर्याय म्हणून काम करते, तर बायोचार कार्बन संचयन आणि जमिनीची सुपीकता सुधारण्यास हे मदत करते. असा हा बायोट्रिक.
बघा, अलीकडेच बातमीमध्ये नमूद केलेला विक्रमादित्य वैदिक घड्याळ कोणत्या शहरात आहे? तर याचं जे अचूक उत्तर आहे हे उत्तर म्हणजे पर्याय क्रमांक ए, उज्जैन या शहरामध्ये विक्रमादित्य वैदिक घड्याळ हे आहे, हे याचं उत्तर आहे. तर पहा, यांनी उज्जैन येथील जंतर मंतर येथे विक्रमादित्य वैदिक घड्याळाचं उद्घाटन केलेलं आहे. बघा, हे विक्रमादित्य वैदिक घड्याळ यांचं उद्घाटन कुठं केलेलं आहे? तर जंतर मंतर या ठिकाणी, उज्जैन या ठिकाणी जंतर मंतर या ठिकाणी केलेलं आहे. हे जगातील पहिले वैदिक घड्याळ आहे. ते भारतातील भारतीय पंचांग वापरून ते वेळ दाखवतं. हे जे घड्याळ आहे हे पंच्याऐंशी फूट टॉवरवर स्थित ते ग्रहांची स्थिती, मुहूर्त, ज्योतिषीय गणना, I S T आणि जी एम टी देखील आपल्याला दाखवत असते. बघा, लखनौ स्थित संस्था आरोहणने विकसित केलेले, बघा लखनौमध्ये जे संस्था आहे आरोहण, तर या संस्थेनं विकसित केलेलं हे मोबाईल ॲपद्वारे इंटरनेटशी कनेक्ट असं हे घड्याळ आहे. उज्जैन त्याच्या समृद्ध टाईम किपिंग वारसासह भारताचे टाईम झोन निर्धारित करण्याचे ऐतिहासिक भूमिकेमुळे आणि शून्य मेरिडियन आणि कर्करोगाच्या उष्णकटिबंधाच्या परस्पर संवादावर बिंदूवर त्याचे स्थान एक आदर्श स्थान आहे. तर हे जे विक्रमादित्य वैदिक घड्याळ आहे हे आपल्याला उज्जैन या शहरामध्ये पाहायला मिळतं. याच्या पुढील प्रश्न आपण पाहूयात. तर बघा, ग्लोबल वेस्ट मॅनेजमेंट आउटलुक दोन हजार चोवीस, ग्लोबल वेस्ट मॅनेजमेंट आउटलुक दोन हजार चोवीस अलीकडेच बातम्यामध्ये पाहिले गेले आहे. तर खालीलपैकी कोणत्या संस्थेने हे ग्लोबल वेस्ट मॅनेजमेंट आउटलुक दोन हजार चोवीस हे प्रकाशित केलेले आहे? तर त्याचे पर्याय जे आहेत त्याच्यामध्ये पर्याय पर्याय क्रमांक एक युनेप हे याचं अचूक उत्तर आहे. तर बघा मित्रांनो, युनेप आणि इस्वाद्वारे सहप्रकाशन म्हणजे युनेप आणि इस्वा या दोघांनी मिळून प्रकाशित ग्लोबल वेस्ट मॅनेजमेंट आउटलुक दोन हजार चोवीस हे प्रमुख ट्रेंड हायलाईट करते. त्याचप्रमाणे दोन हजार पन्नासपर्यंत अंदाजानुसार सुमारे दोन पॉईंट तीन ते तीन पॉईंट आठ अब्ज टनापर्यंत नगरपालिकेचा घनकचरा हा वाढणार आहे. या अंदाजानुसार जागतिक कचरा व्यवस्थापनाचा थेट खर्च जर पाहिला तर दोन हजार वीसमध्ये यू एस डी दोनशे बावन्न अब्ज इतका असेल. मग दोन हजार पन्नासपर्यंत जर याच्यामध्ये हस्तक्षेप केला नाही तर हा खर्च जवळपास दुप्पट होईल होईल असा अंदाज आहे. मग अडथळ्यामध्ये अपुरी तातडीची ओळख, अपूर्ण डेटा आणि हवामान प्रभाव कमी लेखणे, तसेच लैंगिक पैलू, अनौपचारिक क्षेत्राचे अवमूल्यन आणि अपुरे कायदे या सर्वांचा समावेश हा ग्लोबल वेस्ट मॅनेजमेंट आउटलुक दोन हजार चोवीस यामध्ये करण्यात आलेला आहे. याच्या पुढचा प्रश्न आपण पाहूयात.
पहा, नुकतेच निधन झालेले मुलरोनी हे कोणत्या देशाचे माजी पंतप्रधान होते? प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तर ब्रायन मुलरोनी हे कॅनडा या देशाचे माजी पंतप्रधान होते. बघा, ब्रायन मुलरोनी कॅनडाचे माजी पंतप्रधान होते आणि त्यांचं वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी निधन झालेलं आहे. त्यांनी प्रोग्रेसिव्ह कन्झर्वेटिव्हला एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये ऐतिहासिक विजय मिळवून दिला आणि पियरे ट्रुडो याचा पराभव केला. बघा, एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये त्यांनी पियरे ट्रुडो यांचा पराभव केलेला आहे. मुलरोनीच्या नऊ वर्षाच्या कार्यकाळात परिणामकारक धोरणे हे त्यांनी आखलेले दिसून येतात. विशेषतः कॅनडा यू एस मुक्त व्यापार करार वाटाघाटी त्यांच्या परिवर्तनात्मक वारशाला त्यांनी आकार दिलेला
हा दिलेला आहे. तर अशा प्रकारे ब्रायन मुलरोनी हे चौऱ्याऐंशीव्या वर्षी निधन झालेले आणि कॅनडाचे माजी पंतप्रधान आहेत. तर बघा, याच्या पुढील प्रश्न हा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर जो पुढील प्रश्न आहे, तर किती रेल्वे स्थानकांनी प्रतिष्ठित ईट राईट स्टेशन प्रमाणपत्र यशस्वीरित्या प्राप्त केलेलं आहे? तर बघा, या प्रश्नाचं जे उत्तर आहे.
आहे. तर ईट राईट स्टेशन हे प्रमाणपत्र यशस्वीरित्या प्राप्त करणारे देश आहेत ते म्हणजे एकशे पन्नास. म्हणून या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते असणार आहे एकशे पन्नास, पर्याय क्रमांक डी. बघा, एकशे पन्नास रेल्वे स्थानके आणि सहा मेट्रो स्थानकांनी F S S A I द्वारे ईट राईट इंडिया चळवळीचा एक भाग असलेले प्रतिष्ठित ईट राईट स्टेशन प्रमाणपत्र हे प्राप्त केलेलं आहे. तर आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की दीडशे रेल्वे स्थानके आणि सहा मेट्रो स्थानक यांनी हे प्रमाणपत्र प्राप्त केलेले आहे. Food Safety and Standard Authority of इंडियाच्या नेतृत्वाखाली बघा हे प्रमाणपत्र जे प्राप्त केलेलं आहे, तर हे प्रमाणपत्र Food Safety and Standard Authority of इंडियाच्या नेतृत्वाखाली हे यांनी प्राप्त केलेलं आहे. तर हा जो उपक्रम आहे हा प्रमाणित स्थानकावर सर्व विक्रेत्यांसाठी कठोर अन्न सुरक्षा, स्वच्छता आणि पोषण मानके हे अनिवार्य करतो. बघा, अलीकडेच बातम्यामध्ये दिसलेली मेलानोक्लॅमिस द्रौपदी मेलानोक्लॅमिस द्रौपदी खालीलपैकी कोणत्या जातीची आहे? तर या ठिकाणी जर अचूक उत्तर बघितलं तर हे उत्तर पर्याय क्रमांक बी समुद्री गोगलगाय हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे.
बघा, भारतीय प्राणी वैज्ञानिक सर्वेक्षण झेड I यांनी जे संशोधन केलं, या संशोधकांनी ओडिसा आणि पश्चिम बंगालच्या किनाऱ्यावर मेलानोक्लॅमिस द्रौपदी हेड शील्ड शी संलग्न एक नवीन प्रजाती ओळखलेली आहे आणि सात मिलीमीटरपर्यंत मोजणारा हा तपकिरी काळा शरीर आणि विशिष्ट माणिक लाल ठिपका असलेला एक लहान अपृष्ठवंशी आहे. तर बघा, सात मिमी ही जी गोगलगाय आहे तर याची जी लांबी आहे ती सात मिलीमीटर आहे.
गाय एक संरक्षक श्लेष्मा आवरण बनवते आणि वाळूच्या खाली सरकताना कासवासारखी पायवाट सोडते. सागरी स्लग्स विविध समुद्री वातावरणात आढळणाऱ्या मोलस्कमध्ये जागतिक स्तरावर अठरा.